अभिनेत्री priya bapat आणि अभिनेता umesh kamat म्हणजे प्रेक्षकांचं आवडतं कपल. या दोघांची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. तर हे दोघे सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असतात. ते नेहमीच त्यांचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतात. नुकताच उमेशने प्रियाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. यात ती बाप्पाचं गाणं गाते.
ग्रन्थगीताय ग्रन्थगेयाय ग्रन्थान्तरात्मने गीतलीनाय गीतश्रयाय गीतवाद्यपटवे गेयचरिताय गायकवराय गन्धर्वप्रियकृते गायकाधीनविग्रहाय गङ्गाजलप्रणयवते गौरीस्तनन्धनाय गौरीहृदयनन्दनाय गौरभानुसुताय गौरीगणेश्वराय गौरीप्रणयाय गौरीप्रवणाय गौरभावाय धीमहि गोसहस्राय गोवर्धनाय गोपगोपाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
ganpati bappa morya.
दरवर्षी गणपतीत शास्त्र असतं ते माझी फरमाईश प्रियाचं गाणं असं कॅप्शन सुद्धा त्याने या व्हिडिओला दिले. तर अनेकांनी कमेंट्स करत प्रियाचं कौतुक सुद्धा केले. प्रियाने गायलेलं हे गाणं तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.